जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई A P M C Mumbai Vashi मार्केटचे कांदा बाजारभाव बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. वाशी मार्केटमध्ये फुलगोळे कांदे चौदा ते सोळा रुपये असा फुलगोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. तर कांदा अकरा ते तेरा रुपये असा कांद्यांना बाजारभाव होता. दोन नंबर नऊ ते दहा रुपयापर्यंत कांदे विकले गेले. गोलटा गोलटी पाच ते आठ रुपये, चोपडे चांगले चार ते सहा रुपये, डबले तीन रुपयापर्यंत कांदे डबले कांदे विकले गेले. सफेद कांद्यांना एकवीस ते पंचवीस रुपये चांगले एक नंबरला बाजारभाव व्ही आय पीला होता. तर दोन नंबर व्ही आय पी पंधरा ते वीस रुपयापर्यंत सफेद कांदे आज मुंबई वाशी मार्केटमध्ये विकले गेलेले आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रोजचे भाव रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.